विद्यमान आमदार म्हणाले की मी भूमिपुत्र आहे, माझी मोंडीवड्याला 6 एकर जमीन आहे, त्यामुळे मी भूमिपुत्र आहे.
नाही, आता भूमिपुत्र आहे, 6 एकर जमीन आहे, त्याचं खरेदी खत कितीला झालं हे तुम्ही जर काढलं तर तुमच्या लक्षात येईल. या आमदाराचं जे स्टेटमेंट आहे की मी भूमिपुत्र, अहो भूमिपुत्र तुम्ही नाही, तुम्ही इंदापूरचे आहात. तुम्ही इंदापूरचे म्हणून गेल्या बारीनं या 2019च्या निवडणुकीमध्ये आला. हे सगळं मोहोळ मतदारसंघाला, सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे ना, मग कशासाठी दिशाभूल करताय तुम्ही? आणि किती या आमदारांना तर मोहोळ मतदारसंघाचा तुम्हाला सांगतो सत्यानाश केला. या माणसाच्या काळामध्ये सब रजिस्टर ऑफिस अनगरला गेलं, या माणसाच्या काळामध्ये अपर मुख्य तहसील कचेरी अनगरला गेलं, या माणसाच्या काळामध्ये दवाखाना अनगरला गेला. या माणसानं मोहोळ शहराचा जो चेहरा मोहरा होता, मोहोळची जी बाजारपेठ होती ती बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप हे या आमदार यशवंत मानेनं केलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळची जनता उद्या या निवडणुकीमध्ये फक्त वाट बघते, यशवंत मानेला चारी मुंड्याचित केल्याशिवाय मोहोळची जनता स्वस्त बसणार नाही. राहिला विषय आमचा 17 गावाचा, मानेने आणि माजी आमदारांनी इथं येऊन पाहावं की 17 गावात आम्ही काय काम केले व चार बगल बच्च्याच्या जीवावर काही बोलू नये.